हॅलो फ्रेंड्स, आज आपण पफ स्लीव्सची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर आता मी आपली रेग्युलर जशी स्लीव्ज असते तशी स्लीव्जचा आकार देऊन घेतलेला आहे. आता या स्लीव्जच्या आकारावरून आपण पफ स्लीव्हची कटिंग करायची शिकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर आता तुम्हाला पफ किती हवा आहे त्यानुसार पफ स्लीव्हची उंची घ्यायची असते. आता इथं माझी टोटल ब्लाऊजची लेंथ नऊ इंच आहे, तर मी साडेनऊ इंचाची लांबी आणि पफसाठी वेगळं मार्जिन घ्यायचं आहे. आता मला इथं पफ चार इंच घ्यायचा आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही पाच घेऊ शकता, सहा घेऊ शकता. तुम्हाला जेवढा पफ जास्त हवा असेल तेवढी उंची जास्त घेऊ शकता. मी इथे चार इंच घेतले आहे. आता इकडच्या बाजूने पण उंची घ्यायची आहे, तर इकडच्या बाजूने कशी उंची घेणार, तर आपण हा जो स्लीव्हचं जे पॅटर्न ड्रॉ केलेला आहे, जेवढं sleeves आहे त्याची सिलाई मार्जिन सोडून जो काही भाग येतो, आता इथे पाहू शकता आठ पॉईंट सॉरी आठ इंच आणि एक पॉईंट येतोय, तर त्याचा हाफ करायचा, तर चार इंच येईल. इथे चार इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथे पण एक चार इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. आता हा बॉक्स अगोदर आखून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स आखून झाल्यानंतर आता खालची आपण जी अर्ध्यापर्यंत उंची घेतली आहे ती जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य काढायचा आहे. आता इथं टोटल लेंथ पाच इंच आली म्हणून मी अडीच इंचावर मार्किंग केली आहे. जर कमी जास्त आली तर अशा पद्धतीने से टेप दुमडायचा आहे आणि बरोबर मध्यावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता या मार्किंगला जे आपण सिलाई मार्जिन सोडली आहे तिथपासून पुढे वरती अशा पद्धतीने कर्व आकार देत वरती या बॉक्सला गोल आकार द्यायचा आहे. पहा, हे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली पफ स्लीव्हचं पॅटर्न तयार. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. आता हा जो पॉईंट आहे हा मी जरा डार्क करून घेते, कारण इथे हा पॉईंट आपल्याला खूप लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला हवं तर इथं छोटासा नॉच पण देऊन घ्यायचा आहे, पण त्याआधी मी कटिंग करून घेते. आता हे जे पॅटर्न तयार झालं आहे हे पॅटर्न आहे असं जे आपलं अस्तरचं किंवा डायरेक्ट स्लीव्जवरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. आता हा जो फ्रंट आकार असतो स्लीव्जला, फर फ्रंट मुंड्याचा, तो या स्लीव्जमध्ये येत नाही. या स्लीव्जला डायरेक्ट जो बॅकचा आकार आहे त्यावरतीच कटिंग करायचं असतं. आता हा जो पॉईंट डार्क केलेला आहे तिथे आपण एक छोटासा कट देऊन घेऊ.
तर आता ही sleeves तयार झाली आहे. आता आपण ह्याचं अस्तरच्या कपड्यावरती आणि ब्लाऊजच्या कपड्यावरती कटिंग करू. आता इथे कटिंग करून झालं आहे आणि आपण स्लीव्हजच्या पॅटर्नवरती जसं मार्किंग केलं होतं तसं अस्तरच्या पॅटर्नवर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ब्लाऊजचं जे कापड आहे मेन ते आपण सुईचं उलटं एकदा बघून घ्यायचं आहे आणि सुईच्या साईडने अस्तर ठेवायचे आणि किनाऱ्यावरती दाबटीप मारून घ्यायचे. पहा आता ही ब्लाऊजची मेन ब्लाऊजचं जे कापड आहे त्याची सुईची बाजू आहे आणि त्याच्यावरती मी अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आणि आता दंडघेराच्या बाजूकडून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाल्यानंतर अस्तर अशा पद्धतीने उलटून घ्यायचं आहे. आता ब्लाऊज एकदा चेक करायचं आहे आणि जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरच्या बाजूकडे अशा पद्धतीने ठेवून त्यावरती पुन्हा एक दाबटीप मारून घ्यायची आहे. ही दाबटीप मारल्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस अस्तर फोल्ड करतो आणि वरच्या बाजूने दाबटीप मारतो त्यावेळेस बाहीची फिनिशिंग चांगली येते, कुठेही गोळा होत नाही किंवा ओढल्यासारखं होत नाही. आता आतल्या बाजूने असं टीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने मेन ब्लाऊजचं जे कापड आहे ते उलटून घ्यायचं आहे. आता इथे सरळ हाताने सेटिंग करत दाबटीप मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, काही तुमच्या नवीन सजेशन असतील तर व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट मात्र जरूर करा. आता जे अस्तर आहे ते शिलाईच्या साहाय्याने ब्लाऊजच्या मेन कापडाला जोडून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्राचं कापड कट करून झाल्यानंतर आपण जे पॉईंट ठेवले होते त्या पॉईंटला पुन्हा एकदा डार्क करून घ्यायचं आहे आणि त्या पॉईंटवरती अशा पद्धतीने खालच्या बाजूने प्लेट्स टाकायच्यात. आता या अस्तरच्या बाजूकडून प्लेट्स टाकतोय म्हणून खालच्या बाजूने टाकायच्यात. ही बाही उलटल्यानंतर ते वरच्या बाजूने येतील. तर इकडच्या बाजूने मी तीन प्लेट्स टाकून घेत आहे आणि इकडच्या बाजूने पण सेम तीन प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत.
हे पहा, अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधी पिन लावून मग शिलाई मार मारू शकता किंवा डायरेक्ट अशी मारली तरी चालते. पाहू शकता किती छान पफ तयार झाला आहे स्लीव्जला. अशा पद्धतीने ही स्लीव्ज तयार झाली आहे. आता तुम्ही आहे अशी ब्लाऊजला जोडू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आता आपण एकदा चेक करूया स्लीव्ज बरोबर आहे त्या मापाची झाली आहे की नाही. सिलाई मार्जिन सोडून आपलं आठ इंच दंड सॉरी आर्महोल येत होतं, तर बरोबर आठ इंचच आहे की नाही एकदा मेन स्लीव्जवर पण चेक करून घेऊया. सिलाई मार्जिन सोडून बरोबर आठ इंच येत आहे, म्हणजे व्यवस्थित मापात आपली स्लीव्ज तयार झालेली आहे आणि पफ पण खूप छान आला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.